जिभेवरची अगदी चव विसरणार नाही अशा पद्धतीच्या ओल्या नारळाच्या वड्या कशा करायच्या.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाच्या वड्या दाखवते. अगदी मी सांगितलेल्या पद्धतीने केल्या तर परफेक्ट अशा होणार आहेत. तर त्यासाठी ह्या वाटीच्या प्रमाणाने मी दोन वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, बरोबर एक नारळाचा चव घेतलेला आहे. खोवूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे, अर्धी वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे, पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि पाच ते सहा साधारण वेलचीची पूड करून घेतलेली, म्हणजे दरदरीत अशी कुटून घेतलेली आहे. तर आता इथे मी दोन वाट्यांना एक वाटीच साखर दाखवली आहे, कारण अगदी त्या गच्च भरलेल्या अशा वाट्या नव्हत्या खोबऱ्याच्या, त्यामुळे ही एवढी साखर इनफ आहे. तुम्हाला जर साखर जास्त पाहिजे तर तुम्ही एक दोन चमचे त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर बघा, पॅन ठेवून घ्यायचं आहे. पॅनवर आपल्याला साधारण एकच चमचा सुरुवातीला तूप टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं चव जो आहे तो व्यवस्थित असा परतून परतून घ्यायचा. सुरुवातीला थोडासा ओलसर असतो. तर बघा, आता व्यवस्थित असं पॅन तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण फास्ट गॅसवर थोडासा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त जर तुम्हाला एकदम सफेद कलरवर करायच्या असतील तर अगदी मंद आचेवरच सगळं करायचं आहे. थोड्याशा तांबूस लालसर क कलरवर मी करणार आहे, त्याच्यामुळे मी फास्ट गॅसवर भाजते आणि तो फटाफट असं भाजलं पण जातं आहे. तर बघा, आता मी दूध टाकून घेतलं आहे. साई सगळं जे मी दूध घेतलेलं होतं ते दूध टाकून घ्यायचं आहे. हलवत राहायचं आहे, कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण खाली लागलं गेलं नाही पाहिजे. जर फास्ट गॅस आपण केलेला आहे तर व्यवस्थित असं हलवत राहिलं पाहिजे. तर बघा, आता ती जी मी साखर घेतली होती वाटीमध्ये, एक वाटीची साखर, ती साखर आपण व्यवस्थित टाकून घ्यायची. साखरेला आता व्यवस्थित असं थोडंसं साखर आणि दूध एकत्र टाकल्यामुळे त्याला पाणी सुटेल. थोडं थोडं अधूनमधून मंद आचेवर पण भाजायचं, जेणेकरून ते लागलं जाणार नाही. आता जी मिल्क पावडर घेतलेली आहे अर्धा कप, ती मिल्क पावडरही टाकून घेते, कारण मिल्क पावडरला पण गोडी असते, त्याच्यामुळे त्या वड्या खूप जास्त गोड होऊ शकतात. म्हणून हे जे प्रमाण सांगितलं याच्या अगदी परफेक्ट गोडीच्या वड्या झालेल्या होत्या. याच्यापेक्षा जास्त घेतल्या तर खूप जास्त गोड होऊ शकतात. तर पाहू शकता आता टेक्स्चर कसं आलं आहे आणि तूप हळूहळू हळूहळू असं सुटायला लागलेलं आहे. तर एक चमचाभर मी फक्त तूप टाकते आता परत आणि व्यवस्थित असं परतून परतून घ्यायचं आहे त्याला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि कमेंट्स करूनही सांगा मला ओल्या नारळाच्या वड्या कशा झाल्यात. नॉनस्टिकचं पॅन असल्यामुळे व्यवस्थित असं परतलं जातं आहे, अगदी खाली लागत नाही आहे.
पाहू शकता आता बऱ्यापैकी आपल्याला त्याच्यामधलं जे टेक्स्चर जे आहे ते बऱ्यापैकी व्यवस्थित असं घट्ट झालेलं दिसतंय. साधारण या सगळ्या प्रोसेसला दहा ते पंधरा मिनिट गेलेत, खूप जास्त वेळ नाही गेला आहे, कारण मी बऱ्यापैकी फास्ट गॅसवरच सगळं भाजलेलं आहे. तर बघा, एक साधारण बारीक गोळी काढून ठेवली होती, व्यवस्थित अशी होती का बघा. मी हातामध्ये कशी पकडते तरी पण त्याला हाताला माझ्या काहीच चिटकलं जात नाही आहे. म्हणजे ह्या स्टेजला आपलं मिश्रण अगदी क्लिअर झालेलं आहे, अगदी दाटसर असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. आत्ता मी लगेच वडी थापायला घेतली तरी ती व्यवस्थित असं होणार आहे. तर वेलची पूड टाकून घेते, व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं. वेलची पूड सगळ्यात सुरू लेट का टाकायची तर त्याचा वास त्याच्यामध्ये मुरला गेला पाहिजे. तर आता एक साधी थाळी घेतलेली आहे नॉर्मल अशी, तिला व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यावरच आपल्याला त्या वड्या चौकोनी पद्धतीचे कशा पाडायच्या तर ते तुम्हाला दाखवते. तर आता बघा काय झालं, थोडंसं तवा गॅस बंद केल्यानंतर पण पॅनचा पॅन जे गरम होतं त्याच्यामुळे थोडंसं असा लालसर त्याला कलर जास्ती आला काही ठिकाणी, पण त्याच्याने काहीच जास्त फरक पडत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर समजा करताना काढताना लगेचच गॅस बंद केल्यावर दुसऱ्या क्षणाला त्या आपल्या जे पण प भांडं घेतलेलं आप आहे त्याच्यावर ते पसरवून घ्या. तर बघा टेक्स्चर इतकं घट्ट झालं आहे, त्याच्यामुळे अगदी फटाफट फटाफट अशी आपल्याला वडी जी आहे ती व्यवस्थित करता येते. चौकोनी करायच्या जेणेकरून आपण चौकोनी त्यांचे काप करू शकू. आपल्या आवडीनुसार जाड पातळ जितकं करायचं आहे तितकं करू शकता. तर बघा मी अशा पद्धतीने सा साधारण अर्धा ते पाऊण इंचाची जाडीची केलेली आहे वडी. आता त्याच्यावर तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कोणतेही टाका, मी पिस्त्याचे काप थोडेसे टाकलेले आहेत. ओल्या नारळाची वडी अशीच इतकी चवदार होते, तर अगदी ड्रायफ्रूट्सची पण गरज नाही लागत, पण तरी आपण थोडंसं गार्निशिंगसाठी टाकायचं. तर बघा अशा पद्धतीने चारही बाजूने मी व्यवस्थित अशी पॅक केलेली आहे आणि तुम्हाला दाखवून देते की टेक्स्चर किती क्लिअर आलेलं आहे. त्याच्यामुळे अगदी वडी अशी फास्टमध्ये ती पकडली गेली, अजिबात इकडे तिकडे कुठेही सुटत नाही आहे. म्हणजे एकदम परफेक्ट असं वडीचं आपलं टेक्स्चर तयार झालेलं आहे. तर आता सुरीच्या साहाय्याने किंवा माझ्याकडे पिझ्झा कटर आहे याने मी कट करून घेते. आपल्याला पाहिजे तशा लहान मोठ्या वड्या कट करायच्या ते. आता पिस्ता वगैरे टाकल्यामुळे ते कट करताना मध्ये येतात, तिथे थोडंसं इकडे तिकडे वड्या होतात, त्याचा काही इतका इश्यू नाही आहे.
तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी आणि बघू शकता तुम्ही सुरीला किंवा आता माझं जे पिझ्झा कटर आहे त्याला काही चिटकलं जात नाही आहे. याचा अर्थ आपली वडी परफेक्ट झाली आणि मी लगेचच तुम्हाला ही दाखवती आहे. तर लगेचच अशा पद्धतीने सुटली गेलेली वडी म्हणजे खाली कुठे चिटकली नाही आहे, याच्यामुळे वडी व्यवस्थित अशी झाली हे तुमच्या लक्षात येईल. पण परत मी अर्ध्या तासाने ही वडी तुम्हाला दाखवणार आहे. थंड होऊन द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर बघा थोडासा कलर बदली झाला आहे आणि ह्या वड्या तुम्हाला काढून दाखवते कशा पद्धतीने झाल्यात.
तर वरून मऊ लुसलुशीत आणि आतून रसरशीत अशा ह्या ओल्या नारळाच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्यात कमेंट्स करून नक्की सांगा. ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा व लाईक शेअर जरूर करा. Thank you.